वर्षी गेली पंधरा वीस वर्षाची माझ्या परिवाराची ही परंपरा आहे हे गणेश उत्सवामध्ये आम्ही सहकुटुंब सहपरिवार श्रीमंत दगडूशेठ गणरायाच्या अभिषेकासाठी या ठिकाणी येत असतो त्याप्रमाणे आज माझ्या सगळ्या परिवारासह आम्ही आलो अभिषेक केला दर्शन घेतलं आणि गणरायाला एवढं साकडं घातलं की आम्ही महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतो आहे या या कार्याला आमच्या कामाला आशीर्वाद श्रीमंत शेट गणरायान द्यावा आणि देशातलं पहिल्या क्रमांकाच विकसनशील राज्य म्हणून महाराष्ट्र पुढे नेण्याची ताकद आशीर्वाद गणरायानं आम्हाला द्यावा महाराष्ट्र सुख समृद्ध राहावा अशी प्रार्थना गणरायाची चरणी मी केली आताच विरोधी पक्ष नेते आम्हाला जाणवे आले तुम्ही भेटले एकमेकांना गाळ्या भेट केली आता आंदोलन केले काय बोलले नाही अंबादास दानवे साहेब माझे जुने मित्र आहेत आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि आज आमची भेट झाली ती पण दगड दगडूशाहेर दबुर गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला आले होते मी पण अभिषेक करून आरती करून परत निघालो होतो ते येताना आणि मी जाताना आमची भेट झाली नेहमीप्रमाणे कसा बरा हक्का माझ्या परिवाराची त्यांची ओळख करून दिली एवढंच बाकी काय नाही मलाही माहित नाही ते येणार आहे त्यालाही माहित नाही मी येणार आहे त्यामुळे मला माझाही नियोजित दौरा होता माझा दौरा कदाचित मला वाटतं आमच्या कलेक्टर कशेरीकडून काल इश्यू झाला असेल का नाही मला माहित नाही पण माझा नियोजित दौरा होता त्यांचाही होता देवाच्या दारात वेळ झाली आम्ही मित्र आहोत देवाच्या दारात राजकारण एकत्र एकत्र आले असं पुढे भेटेल आता मी मी एवढंच म्हणेन आम्ही आज देवाच्या दर्शनाला आलो होतो देवाच्या दारात राजकारण करू नये राजकारण करायला वेगवेगळी ठिकाणं आपल्याला आहे त्या ठिकाणी जरूर राजकारण आपण नक्की करू पण आता देवाच्या दारात नको मुख्यमंत्री लाडकी बाई तुम्ही पण असं म्हणू नका तुम्ही पण सरकारी जे नाव आहे ना ते हो नाव घ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण घ्यायला लागली प्रश्न बरोबर ना काय व्हायचं थोडस नवीन योजना होती आणि मग योजना घेताना बऱ्याचदा असं व्हायचं अनाव झाला पण आता काल परवापासून जर बघितलं तर आता सगळे पक्ष महायुतीतले या योजनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि तुम्ही जर पाहिलं तर दोन दिवस झाले मी मतदारसंघातल्या एक पंधरावीस गावांमध्ये शंभर सव्वाशे महिलांना भेटलो या योजनेच्या संदर्भात माझे माझे व्हिडिओ आहेत माझ्या मतदारसंघातले कि महिलांना विचारलं की ही योजना कोणी आणली तर महिला स्पष्ट असाल तर शिंदे साहेबांनी आणली त्यामुळे महिलांच्या मध्ये हे नक्की आहे की ही योजना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने आणलेली आहे